सैफुल येथील पानपट्टी चालकाला बनावट पी एस आयनं तुझ्यावर सिगारेट गुटख्याची खोटी केस करतो असे सांगून पन्नास हजारांची मागणी केली. याची माहिती विजापूर पोलिसांना मिळताच त्यांनी लगेच घटनास्थळी धाव घेतली. यात त्याने स्वतःला मुख्यालयातील पोलीस असल्याचे सांगितले. त्यामुळे विजापूर नाका पोलीस ठाण्याचे गुन्हे अन्वेषण विभागाचे प्रमुख शीतलकुमार गायकवाड यांना शंका आल्याने त्यांनी चौकशी केल्यानंतर त्याचे बिंग फुटले. दरम्यान पोलिसांनी राहुल कल्लप्पा वगे राहणार लिंबे चिंचोली तालुका दक्षिण सोलापूर यास ताब्यात घेतले गेले आहे. गुरुवारी सकाळी अकराच्या सुमारास राहुल वगे हा सैफुलमधील स्वामी विवेकानंद महादेव संगप्पा आळगी यांच्या पानपट्टीमध्ये गेला. तेथे जाऊन आरोपी राहुल याने पी एस आयचे बनावट I D card दाखवून तुमच्यावर सिगारेट व गुटख्याची केस करतो अशी धमकीही दिली. जर कारवाई टाळायची असेल तर पन्नास हजार रुपये द्यावे लागतील असेही धमकावले. त्या पोलिसावर शंका आल्याने दुकानदाराने थेट विजापूर नाका पोलिसांशी संपर्क साधला व माहिती मिळताच पोलीस त्वरित घटनास्थळी गेले. तेथे गेल्यानंतर त्या पोलिसांनाही राहुलवर शंका आली. त्यामुळे डीबीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड हे घटनास्थळी गेले व त्याच्याजवळ चौकशी केल्यानंतर त्यांनी सुरुवातीला आपण मुख्यालयात असल्याचे सांगितले. त्यानंतर त्याला ठाण्यात आणून इंगा दाखवताच त्याने कबुली दिली. यामुळे त्याच्यावर विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, ए एस I Appa Pawar, हवालदार लक्ष्मीकांत फुटाणे, अजय परदेशी, दशरथ आढाव, सुशील गायकवाड, संतोष माने, समाधान मार्कंड व अमृत सुरवसे आदींनी केली. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.